नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्कलवाडी जवळ अपघात, PWDच्या गलथान कारभारामुळे दोन तरुणांच्या जीवावर बेतले. सर्कलवाडी गावाजवळ रात्रीच्या वेळी कामगार सोडून येण्यासाठी शंभूराज भोईटे व त्याचा भाऊ असे दोन तरुण सर्कलवाडी होऊन वाघोली इकडे येत असताना डाव्या बाजूने येणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवण्याकरता उजव्या बाजूने गाडी चालत असताना खोदकाम करून ठेवलेल्या PWDच्या या चारीमध्ये गाडी पलटी झाली. त्यावेळी चारीमध्ये 4 फूट पावसाचे पाणी साठलेले होते. त्यातून बाहेर येणे कठीणच नव्हे तर जीवघेणे ठरले असते. त्यावेळी प्रसंगावधान साधत तरुणांनी पाठीमागील काच फुटलेली त्यातून बाहेर आले व स्वतःचा जीव वाचवला. PWDच्या या चालू असलेल्या कामाच्या ठिकाणी प्रवाशांची काळजी घेण्यासाठी कोणतेही सूचना फलक नाही, रिफ्लेक्टर नाहीत, बॅरिगेट्स नाहीत. अशा गलथान कारभाराची शासनाने दखल घेऊन जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करून योग्य ती कारवाई करावी अशी स्थानिकांकडून मागणी होत आहे. असे काम करणाऱ्या कंत्राटदारावरही योग्य ती कारवाई झाली पाहिजे.